हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, Poonam's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मार्केट स्टाईल जलेबी कशी बनवायची. एकदम सोपी पद्धत आहे, घरच्या घरी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होते. खायला एकदम क्रिस्पी आणि रसरशीत लागते. आजकाल मार्केटमध्ये तर सगळीकडे इझिली अवेलेबल असते ही जलेबी, पण तुम्ही घरी एकदा ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्व साहित्य आपल्याला घरातील कोणत्याही एका वाटीच्या मापाने घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी साखर घेतले. साखर आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायची. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. साखर जेवढी बुडेल तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. हे आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊया जोपर्यंत साखर मेल्ट होत नाही तोपर्यंत. यामध्ये आता थोडंसं केसर घालून घेऊया. केसरमुळे जलेबीला कलर खूप छान येतो. आणि जर तुमच्याकडे फूड कलर असेल तर तुम्ही थोडासा ऑरेंज कलरचा फूड कलर वापरू शकता. मी इथे चिमूटभर फूड कलर वापरला आहे. त्यामुळे आपली जलेबी जशी मार्केटमध्ये ऑरेंज कलरची असते तसे दिसायला एकदम मस्त दिसतात. फूड कलर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला यूज करायचा नसेल तरी चालेल. आपल्याला आता हा पाक साखर मेल्ट होईपर्यंत फक्त उकळून घ्यायचा आहे. याला फक्त पाच ते सात मिनिटे लागतील. जसं आपण गुलाबजामुनला पाक बनवतो तसा सेमच पाक इथे बनवायचा आहे. इथे आपण हातात घेऊन चेक करू शकतो. एक तारीला थोडं कमी असेल तरी चालेल. आता आपण हा गॅस बंद करून घेऊया. याच्यामध्ये आपण वेलची टाकूया. वेलचीची पूड टाकली तरी चालेल. इथे मी डायरेक्टच दोन वेलची टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे एक लिंबूचा रस थोडासा एक अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं की नंतर याची साखर बनत नाही आहे, पाक आहे असा राहतो. पाक आपला तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. आता आपण जलेबीसाठीचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला आपण जी साखरेसाठी जी वाटी वापरली होती त्याच वाटीने आपल्याला एक वाटी मैदा इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण हे एक चमचा तूप घालून घेऊया. तुपामध्ये हा मैदा एकसारखा एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेणेकरून हे तूप सर्व मैद्याला एकसारखं लागलं जाईल.
इथे मैदा आता तुपामध्ये एकदम छान मिक्स झालेला आहे. याच्यानंतर आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी साखर आणि मैदा घेतलेला होता त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पण आपल्याला हे कंप्लीट एक वाटी पाणी नाही लागणार आहे. आपण याच्यामध्ये हळूहळू पाणी मिक्स करून हे बॅटर बनवायचं आहे. त्याच्यामुळे इथे तीन ते चार वेळा मी पाणी मिक्स केलेलं आहे. आपल्याला तीन ते चार वेळा पाणी मिक्स करून हे बॅटर बनवायचं आहे. जर तुम्ही पाणी एकदम मिक्स केलं तर आपलं बॅटर पातळ होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला नंतर आणखी याच्यामध्ये मैदा घालावा लागेल. त्यामुळे आपल्याला पाणी हळूहळूच मिक्स करायचं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला जसं डोसाचं बॅटर असतं तशीच बनवायची आहे.
त्यानंतर इथे आता आपण इनो घालून घेऊया. इथे इनो मी अर्धा चमचा घातलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे बॅटर एकसारखं एका साईडने फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हे बॅटर एकदम फ्लफी बनतं आणि जलेबी आपली एकदम क्रिस्पी बनते. हे बॅटर आता आपल्याला एका पायपिंग बॅगमध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर कोणतीही एका प्लास्टिकची पिशवी घेऊ शकता आणि ते एका उभ्या कोणत्याही एका भांड्यात ती पिशवी ठेवून त्याच्यामध्ये बॅटर हे घालू शकता. हे सर्व बॅटर आता घालून झालेलं आहे. याला वरती आता सील करून घेऊया. एका रबर बँडने याला आपण वरतून सील करून घेतलेला आहे आणि याला एक छोटासा कट करून घ्यायचा आहे. इकडे साईडला मी तेल गरम करून घेतलं होतं. तेल आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच गरम करायचं आहे आणि जसे मी दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला हे जलेबी पाडून घ्यायचे आहेत. स्टार्टिंगला थोडंसं अवघड वाटतं कारण आपण काही हे नेहमी बनवत नसतो, त्यामुळे थोडंसं डिफिकल्ट वाटतं बनवण्यासाठी. तुमचं बॅटर एकदम परफेक्ट असेल तर जलेबी एकदम परफेक्ट बनतात. एक दोन ते तीन मिनिटे हे जलेबी आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आता ही जलेबी आपण हे पाकात टाकून घेऊया. जलेबी ही पाकात टाकल्यानंतर आपल्याला इथे सेकंड बॅच तळून घ्यायची आहे. तोपर्यंत जलेबी इथे पाकात छान मुरते आणि आपले हे सेकंड बॅच पण तळून झाल्यानंतर आपण पहिले जलेबी घातली होती पाकामध्ये, ती जलेबी आपल्याला आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि सेकंड बॅच आपल्याला नंतर इथे पाकात घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व जलेबी आपण बनवून झालेले आहेत. इथे आता हे लास्टचे बॅच मी इथे पाकामध्ये टाकली होती. पाक एकदम परफेक्ट झालेला होता. एक्स्ट्राचा पाक राहिलेला नाही शिल्लक, त्यामुळे तुम्ही एक वाटीच साखर घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त पाक हवा असेल तर दीड वाटी साखर घेतली तरी चालेल. इथे आता सर्व जलेबी तयार झालेले आहेत. एका वाटीमध्ये एक पंचवीस ते तीस जलेबी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी खुसखुशीत जिलेबी ही झालेली आहे. आतमध्ये पण एकदम पाक मुरलेला आहे. अशा प्रकारे ही जलेबी आता तयार झाली. तुम्ही पण ही जलेबी या स्टाईलने नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.